ओम शांती. आज आहे 18/09/2024 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही आहात धरतीवरील चैतन्य तारे. तुम्हाला साऱ्या विश्वाला प्रकाश द्यायचा आहे. प्रश्न आहे, शिवबाबा तुम्हा मुलांची काया अर्थात मुलांचे शरीर कांचन सारखे कसे बनवतात? उत्तर आहे, ब्रह्मा मातेद्वारे तुम्हाला ज्ञान दूध पाजून तुमची काया कांचन बनवतात. म्हणून त्यांच्या महिमेमध्ये गातात, त्वमेव माताश्च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविडम त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. आता तुम्ही ब्रह्मा मातेद्वारे ज्ञान दूध पित आहात, ज्यामुळे तुमची सर्व पापे नष्ट होतील. तुम्ही कांचन बनाल. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, आत्म्याला कांचन बनविण्यासाठी एकमेकांना सावध करायचे आहे. मनमनाभवचा इशारा द्यायचा आहे. योग बलाने पवित्र बनून चमकणारा तारा बनायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, या बेहदच्या पूर्वनियोजित नाटकाला चांगल्या रीतीने समजून घेऊन स्वदर्शन चक्रधारी बनायचे आहे. ज्ञान अंजन देऊन मनुष्यांना अज्ञानाच्या घोर अंधारातून बाहेर काढायचे आहे. आजचे वरदान आहे, बालक सो मालक या स्मृतीद्वारे सर्व खजिन्यांना आपले बनविणारे स्वराज्य अधिकारी भव. स्पष्टीकरण आहे, यावेळी तुम्ही मुले फक्त बालक नाही आहात, परंतु बालक सो मालक आहात. एक तर स्वराज्य अधिकारी मालक आणि दुसरे बाबांच्या वारशाचे मालक. जेव्हा स्वराज्य अधिकारी आहात तर स्वतःची सर्व कर्मेंद्रिये ऑर्डर प्रमाणे असावीत, परंतु वेळोवेळी मालकीपणाच्या स्मृतीला विसरून वशमध्ये करणारे हे मन आहे. म्हणूनच बाबांचा मंत्र आहे, मनमनाभव. मनमनाभव राहिल्याने कोणत्याही व्यर्थ गोष्टीचा प्रभाव पडणार नाही आणि सर्व खजिने आपले असल्याचा अनुभव कराल. स्लोगन आहे, परमात्मा प्रेमाच्या झुल्यामध्ये उडत्या कलेची मजा साजरी करणे हेच सर्वात श्रेष्ठ भाग्य आहे. ओम शांती.